आपल्यासोबत आहेत माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील. अ, भाऊ, अ, इंदापूरची जागेची चर्चा राज्यभर चालू आहे आणि त्यात सातत्याने दररोज नवीन नवीन अ, काही काही चर्चा होत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं की कार्यकर्त्यांनी आग्रह धरला आहे की आता भाऊनी अपक्ष म्हणून लढावं. खरंच काय नक्की अ, तुमच्या मनात आहे?
नाही, आता दरवेळेसच लोकसभेच्या निवडणुका होईपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही लोकसभेचं काम करायला सांगतो आणि विधानसभा आली की मात्र प्रॉब्लेम होतो. आणि हा प्रॉब्लेम एकदा नाही, हा प्रॉब्लेम जवळजवळ मागच्या चार लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला आहे. आणि आता पाचव्यांदा परवा आम्ही अजितदादांच्या राष्ट्रवादीचं महायुतीचा धर्म म्हणून आमचे नेते भारतीय जनता पक्षाचे यांनी आग्रह धरला की ह्यांचं काम करा, म्हणून आम्ही महायुतीचा धर्म म्हणून आम्ही काम केलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की आता चर्चा सुरू झालेली अशी की बाबा ही जागा कोणाला जाणार, आणि त्यामुळे साहजिकच आहे की सामान्य कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक उत्सुकता आहे आणि कार्यकर्त्याला असं वाटतं की दरवेळेस आम्ही काय फक्त लोकसभेचंच निवडणुकीचं काम करायचं का?
बरोबर.
तर एक काळ ह्या लोकसभेमध्ये भाऊसुद्धा खासदार होते, भाऊंनी पण तीन वेळा लोकसभा लढवली. आणि इंदापूर तालुक्याची परंपरा जर बघितली तरी बावन्न सालापासूनची परंपरा आहे. आज चार पाच सहा पिढ्या झालं ह्या एकत्रित आपण सगळ्या समाजाला बरोबर आपण काम करतोय. आणि म्हणून आता लोकांना अशी शंका वाटते, भीती वाटते किंवा लोकांना असं वाटतं की पुन्हा अजून काय होणार चोवीसला. आणि म्हणून आमचा हा जो काही जनता दरबार, गावभेटीचा दौरा, जनसंपर्क अभियान हे सातत्यानं आम्ही करतच असतो. कारण सामान्य माणसांची किरकोळ कामं असतात ती होत नाहीत, प्रशासनातली कामं होत नाहीत आणि शेवटी त्यांना वाली कोण आहे? आज दहा वर्ष झालं मी कुठल्या संविधान पदावर नाही, तरी परंतु लोकांची नाळ आपली जोडली गेलेली आहे. साहजिकच आहे, कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, पण मला विश्वास आहे की अजून ह्या संदर्भातला काही अंतिम निर्णय झालेला नाही. आणि अजितदादांनी कबूल केलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीसनी पण सांगितलं की याचा मी निर्णय घेईल आणि जो निर्णय घेईल तो मान्य करायचा. त्यामुळे आता त्या निर्णयाची सगळेजण वाट बघतायत.
अ, भाऊ, अमित शहांशी तुमचं असलेलं सख्य आणि दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांनी इंदापुरातच कार्यकर्त्यांसमोर सांगितलं होतं की हा तालुका माय म्हणजे मी या तालुक्याचं पालकत्व घेतलेलं आहे. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये पुन्हा ज्यावेळेस महायुतीमध्ये अजित पवार राहणार हे निश्चित झालंय, तेव्हा जर ही जागा रुलिंग आमदाराची म्हणून जर महा- महायुतीमध्ये अ, राष्ट्रवादीकडेच गेली तर तुमचा पवित्रा काय असेल?
नाही नाही ह्या जर तरच्या गोष्टी आहेत. शेवटी महायुती होणार हे जवळजवळ स्पष्टच आहे, पण महायुतीची जागा ही. आता महायुतीमध्ये त्या महायुतीतल्या कोणत्या पक्षाला जागा कोणती द्यायची ह्याचा निर्णय अजून झालेला नाही. तर हे सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत आणि कार्यकर्त्यांच्या मनात एक सातत्यानं भावना आहे की दरवेळेस आपला वापर केला जातो, आपला उपयोग घेतला जातो आणि मग आमची मतं किंवा आमचा नेता किंवा आमचे कार्यकर्ते तुम्हाला सगळ्याला लोकसभेला चालतात, विधानसभा आल्यानंतर प्रॉब्लेम काय येतो?
बरं, हे सुद्धा मागच्या एक दोन निवडणुकीमध्ये जर अपवाद सोडले तर कायमच आपण ह्या मतदारसंघामध्ये नेतृत्व आपण केलेलं आहे, कायमच लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे. त्यामुळं आज आणि दुसरा गोष्ट, दुसरा मुद्दा असा आहे की शेवटी महायुतीचं जागा वाटप किंवा निवडणुका हे जिंकण्यासाठी हे जिंकण्यासाठी करायच्यात ना आपल्याला. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ज्या रोज चाललेल्या आहेत आता, आणि साहजिकच आहे, इंदापूर विधानसभा म्हटलं की काही नावं पुढे येतातच. महाराष्ट्रामध्ये हा मोठा चर्चेचा विषय हे आम्हालाही माहिती. मग जर चर्चेचा विषय असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आमच्या नेत्यांना पण माहीत झालेल्या आहेत किंवा ते पण माहिती घेत असतील किंवा ती माहिती जात असेल. मला वाटतं आपण त्या संदर्भातली वाट बघूया, काय नेते निर्णय घेतात
आता एक दोन दिवसापूर्वी आमदार रोहित पवारांनी देखील एक माहितीच दिली होती किंवा एक त्यांनी एक चर्चा केली होती की इंदापूरमध्ये अजितदादाही लढू शकतात. तुम्हाला काय वाटतं?
ते. असं आहे की आता रोहित पवार हे काय महायुतीतल्या घटक पक्षाचे नाही आहेत, ते महाविकास आघाडीचे आहेत. ते त्यांनी मत व्यक्त केलं असेल, परंतु उद्या जागा कुठल्या पक्षाला जाणार हा निर्णय पहिल्यांदा होणार आणि मग ज्या पक्षाला महायुतीतली ती जागा जाईल त्या पक्षाचं पार्लमेंटरी बोर्ड, त्या पक्षाचा नेता ठरवणार की ती उमेदवारी द्यायची कोणाला. त्यामुळे त्याबद्दल आज काही भाष्य करण्यात काय अर्थ आहे असं मला वाटत नाही. आणि शेवटी महायुतीतला जागा वाटपाचा आणि उमेदवाराचा निर्णय महायुती घेणार, महाविकास आघाडीमधला जागा वाटपाचा निर्णय आणि उमेदवाराचा निर्णय ते घेणार. त्यामुळे उद्या मी जर म्हणलं की दुसऱ्या पक्षाचा हा उमेदवार असेल, ते ते मला बोलण्याचा तसा अधिकार पण नाही आहे. साहजिक आहे, ते वेगळ्या रेफरन्समध्ये म्हणले असतील, कारण ते कर्जत जामखेडला सुद्धा म्हणले की तिकडं पण ते उभा राहतील, बारामतीत पण म्हणले ते तिथं उभा राहतील. साहजिक आहे, आता ते कदाचित त्यांच्या बोलण्याच्या पाठीमागचा काय हेतू मला माहीत नाही.
भाऊ, सगळ्यात शेवटचा प्रश्न, साखर कारखान्यांचं राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाचं अधिवेशन खूप छान झालं. त्याच्यामध्ये अमित शहाने खूप सांगितलं होतं की हर्षवर्धन माझा थेट गळाच पकडतो. तर हे सगळं कौतुकाचं जरी असलं तरी याचा संदर्भ पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीशी का, हा एक प्रश्न. आणि दुसरा एक विषय की जर कार्यकर्ते म्हणतात की तुम्हाला उभाच राहायचंय, मग ते विकास आघाडी किंवा अपक्ष, तर ज्यावेळेस महायुतीमध्ये रस्सीखेच होईल त्यावेळेस तुम्ही कुठल्याही परिस्थितीत निवडणूक लढवणारच याच्याविषयी ठाम आहात का?
एक तर असं आहे की केंद्रीय गृहमंत्री आणि सहकारिता मंत्री अमित शाह साहेबांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी आमच्या राष्ट्रीय साखर फेडरेशनच्या कार्यक्रमाला ते आले, त्यांनी वेळ दिला आणि फेडरेशनच्या इतिहासामध्येच हा पहिला कार्यक्रम झाला, इतका मोठा कार्यक्रम. आणि तो कार्यक्रम फेडरेशनचा होता, तो कार्यक्रम साखर उद्योगाचा होता, तो कार्यक्रम शुगर इंडस्ट्रीच्या प्रश्नाच्या बाबतीतला होता आणि साखर उद्योगाकरता येणाऱ्या पुढच्या दहा वर्षामध्ये जो रोडमॅप तयार करायचा त्या संदर्भातला होता. त्यामुळे तो कार्यक्रम आणि पक्षाचा कार्यक्रम हा वेगळा आहे. आणि साहजिकच आहे, अमित शाह साहेबांचा एक विश्वास आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचा आमच्यावर विश्वास आहे, आमचाही त्यांच्यावर विश्वास आहे. त्यामुळं बघू आता पुढं काय होतंय.
तर हे होते हर्षवर्धन पाटील की त्यांनी सांगितलेलं आहे की या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार याविषयी त्यांनी भाष्य केलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं की लढण्याचा इरादा मात्र त्यांचा कायम आहे. धन्यवाद.